Audio Jungle. Audio Jungle.
इग्नाईट महाराष्ट्र परिषदेत उद्योजकांना तज्ज्ञांचे मार्गदर्शन. जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने करण्यात आले होते परिषदेचे आयोजन. जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने आयोजित इग्नाईट महाराष्ट्र परिषदेत जिल्ह्यातील तीनशे पंच्याहत्तर उद्योजकांनी सहभाग नोंदविला. परिषदेत तज्ज्ञांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे ही परिषद यशस्वी झाली. बुलढाणा रेसिडेन्सी क्लब येथे झालेल्या कार्यक्रमाला बुलढाणा अर्बनचे संस्थापक राधेश्याम चांडक, उद्योग उपसंचालक रंजना बोराळे, विदेश व्यापार महासंचालनालयाच्या संचालक स्नेहल ढोके, I D B आयचे वरिष्ठ कार्यकारी लोहित ऋषी, सीडबीचे महाव्यवस्थापक मनोज सहयोगी, न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचे आनंद अमृतकर, वस्तू व सेवा कर उपायुक्त आत्माराम अवचार, कामगार विभागाचे अतिरिक्त आयुक्त तथा मैत्री कक्षाचे नोडल अधिकारी भास्कर मोरडे, डाक विभागाचे गजेंद्र जाधव, चैतन्य बायोटेकचे संचालक प्रसन्न देशपांडे, कामगार उपायुक्त विजय शिंदे विभाग उपस्थित होते. या परिषदेमध्ये उपस्थित मान्यवरांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक प्रमोद लांडे यांनी परिषदेच्या आयोजनाची माहिती दिली. जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक सुनील पाटील यांनी जिल्हा उद्योग केंद्राच्या योजनांची माहिती दिली. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता पंधराशे कोटीचे निर्यातीचे लक्ष्यांक ठेवण्यात आले आहे. यासाठी उद्योजकांना पुढाकार घेण्याचे आवाहन केले.